नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक अकरा बघा, खालील गुणोत्तरे चौकोनाच्या चार कोनांच्या मापांची आहेत, त्यावरून कोणता चौकोन चक्रीय चौकोन आहे? आता चार गुणोत्तरं दिलेली आहेत, त्यातील पर्याय क्रमांक दोन हा काय आहे, चक्रीय चौकोन आहे. चक्रीय चौकोन काय असतो, तर त्याच्या त्याचे जे चारही शिरोबिंदू असतात ते काय असतात, वर्तुळावरती असतात आणि त्याच्या समोरचे समोर समोरासमोरील जे कोन असतात ते काय असतात, परस्परांचे पूरक कोन असतात, म्हणजे त्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणून याचा पर्याय क्रमांक काय आहे, दोन. आता प्रश्न क्रमांक इथे बारा बघा काय आहे, तर खालील आकृती समद्विभुज समलंब चौकोनाची आहे. जर मापकोन बी ए डी ऐंशी अंश तर मापकोन सी डी ई किती? आता हा चौकोन काय सांगितलं आहे त्यांनी, समद्विभुज समलंब चौकोन म्हणजे ए बी सी डी समद्विभुज समलंब चौकोन. या दोन बाजू काय आहेत त्याच्या, हे चिन्ह दाखवतात म्हणजे ह्या दोन बाजू समान आहेत. आता त्यांनी काय सांगितले आहे, जर बी ए डी म्हणजे हा बी ए डी हा जर कोन ऐंशी अंशाचा आहे तर त्यांनी विचारलेले आपल्याला सी डी ई हा कोन किती मापाचा असणार आहे. आता हा सी डी जो कोन आहे तो हा काय आहे, या चौकोनाचा बाह्य कोन आहे. आता हा जर बी ए डी हा ऐंशी आहे तर हा सी डी ए किती असणार आहे, शंभर अंश असणार आहे, कारण हे काय आहेत, हे आहेत आंतरकोन आणि हे आंतरकोनाच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. आणि ह्या शंभरचा हा सी डी ई काय आहे, लगतचा कोन आहे, म्हणजे ह्या सी डी एचा हा सी डी ई हा लगतचा कोन आहे. मग लगतच्या कोन मापन किती असतात, सारख्या मापाचे असतात, एकरूप असतात ते, म्हणून हा किती शंभर तर हा पण शंभर असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो एक. आता हा पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तेरा, एका आयताची लांबी व रुंदी पंधरा रुंदी अनुक्रमे एक पाच एक्स वजा सात वाय वजा दहा सेंटीमीटर आणि दोन एक्स वजा चार वाय अधिक पाच सेंटीमीटर, तर त्याची परिमिती किती? इथे चार पर्याय दिलेले आहेत. आता आपण काय करायचे आहे, या लांबी आणि रुंदींची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. त्यामध्ये आपल्याला काय मिळालेलं आहे, सात एक्स वजा अकरा वाय वजा पाच हे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. मग आता आयताची परिमिती आपल्याला त्यांनी विचारली, मग त्याचं सूत्र काय आहे, दोन कंसात लांबी अधिक रुंदी. त्यामध्ये ही जी आपल्याला मिळालेलं उत्तर आहे यांच्या बेरजेचं ते काय करायचं आहे, त्याला इथे गुणायचे आहे. या सूत्रात ठेवून दोनने त्याला गुणायचं आहे. मग ते आपल्याला किती मिळतं? चौदा एक्स वजा बावीस वाय वजा दहा. याचा पर्याय क्रमांक आहे दोन. प्रश्न क्रमांक चौदा बघा. खालील आकृतीत चौकोन ए बी सी डी हा चौकोन असून सी ई बरोबर वीस सेंटीमीटर, डी ई बरोबर सोळा सेंटीमीटर, तर कर्ण ए सी बरोबर किती? आता इथे बघा, ही चौकोनाची आकृती आहे A B C D. A B C D हा चौकोन आहे. त्यामध्ये त्यांनी सी ई म्हणजे ही ए बी ए डी काय केली त्यांनी इकडे पुढे वाढवली आहे ईपर्यंत आणि ह्या सी बिंदूतून ही ई जोडलेली आहे. मग हा काय झाला ह्या त्रिको आणि ह्या आणि इथे डी ई आणि डी सी हा झाला काटकोन त्रिकोण तयार. इथे ई सी त्यांनी किती सांगितली आपल्याला? वीस सेंटीमीटर आणि ही डी ई किती सांगितली? सोळा. मग आता आपल्याला काय करायचं आहे, इथे पायथागोरसचं प्रमेय वापरायचं आहे आणि हा प्रश्न सोडवायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला डी सीची लांबी मिळते, म्हणजे ही डी सी आपल्याला कळते. मग डी सी कळाल्यावरती आता आपल्याला कर्ण काढायचं आहे. तर मग वर्गमुळात दोन गुणिले बाजू हा काय आहे, चौरसाच्या कर्णाचं सूत्र आहे. त्यामध्ये हे बारा ठेवायचे आहेत आपल्याला. मग बारा वर्गमुळात दोन हा काय आहे, या चौरसाचा कर्ण आहे. हे आपल्याला इथे उत्तर मिळतं. म्हणजे ए सी जो कर्ण आहे हा ए सी याचं माप आपल्याला इथे मिळतं बारा वर्गमुळात दोन. कारण आपल्या इथे बाजू आपल्याला माहीत असणं गरजेचं होतं. आपल्या इथे त्यांनी बाजूच दिलेली नाही आहे, फक्त त्यांनी ह्या वरच्या आकृतीवरनं आपल्याला इथे बाजू किती असेल ह्या चौरसाची हे शोधायला लावलं. मग जेव्हा आपल्याला बाजू कळते तेव्हा आपल्याला कर्ण पण किती असेल ते लक्षात येतं. इथे चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन असून कोन ए ए बी सी बरोबर दोन एक्स अंश असेल आणि कोन ए डी बरोबर तीन एक्स अंश असेल तर माप कोन ए बी सी बरोबर किती? आता इथे हा काय आहे, चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे का, तर याचे चारही शिरोबिंदू वर्तुळावर आहेत आणि जे कोन असतात चक्रीय चौकोनाचे ते काय असतात, परस समोरासमोरील कोन परस्पर पूरक असतात, म्हणजे त्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणजे कोन बी अधिक कोन डी यांच्या मापांची बेरीज किती होणार, एकशे ऐंशी अंश होणार. तेच सूत्र वापरून आपण काय केलेलं आहे इथे हे उदाहरण सोडवलेलं आहे. म्हणून आपल्याला एक्स बरोबर छत्तीस मिळतात. मग दोन एक्स बरोबर दोन गुणिले छत्तीस बरोबर बहात्तर अंश. म्हणजे त्यांनी आपल्याला काय विचारला होता, कोन कोणता विचारला होता, माप कोन ए बी सी, म्हणजे ह्या बी कोनाचं माप आपल्याला त्यांनी विचारलं होतं, तर ते मिळालं आपल्याला बहात्तर अंश. म्हणजे इथे पर्याय क्रमांक येतो चार.